शेतकरी बंधूंनो नमस्कार. माझं नाव शुभम गुजर, ADVANCE PESTICIDES या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहे जाधववाडी या गावी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आज आपण या प्लॉटवर आलो आहे. शेतकऱ्यांचं नाव आहे हनुमंत शिंदे. हा प्लॉट आहे तो कांद्याचा प्लॉट आहे. त्यांनी आपल्या कंपनीचं Fertistar या ग्रेडमधील 05535 आणि Neo Potash हे दोन्ही ग्रेड वापरले आहेत. तर ते त्यांनी कधी वापरले, कशा पद्धतीने वापरले, त्याचा त्यांना फायदा काय दिसून आला, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही हे 5535 आणि Neo Potash वापरलं, ते किती दिवसापूर्वी वापरलं?
5 दिवस झाला.
आज 5 दिवस झाले.
5 दिवस.
त्याची फवारणी केली होती.
हां.
फवारणी केल्यानंतर आज सव्वा दिवस आहे तुम्ही म्हणता, तुम्हाला काय काय त्याचे रिझल्ट दिसले?
हो. वाढ बी चांगली आहे, साईज बी चांगली आहे आणि काळ बी चांगली आहे.
काळोख चांगले.
हो.
कांद्याच्या गड्ड्यामध्ये काय फरक पडलाय का?
हो, वाढ आहे, वाढ आहे चांगली.
तर शेतकरी
हे समोरच आता हे काय दिसतेच ना, व्हिडिओ येतोय का?
बंधूंनो
येईल व्हिडिओ.
आपण बघू शकता इथून इकडे आपला प्रोडक्ट वापरला गेलेला आहे 05535 आणि Neo Potash.
हे हां हां
इथून इकडे हा प्रोडक्ट वापरलेला नाही.
हां.
तर कांद्याच्या पातीमध्ये, गड्ड्यामध्ये जो हिरवापणा आहे किंवा साईज आहे ती आपल्याला इकडे बघता येणार नाही किंवा पाहता.
साईज दावा व्यवस्थित. हां, दिसतंय, दिसून येतं व्यवस्थित, ते कळतंय.
तर या प्रोडक्टबद्दल बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
काय वापरलेलं चांगलं आहे, वापरावं अगदी बरोबर.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी.
धन्यवाद.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी.